Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे तूळ राशीचे दैनिक राशी भविष्य. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे आजचे तूळ राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, जास्त जबाबदाऱ्यांमुळे आज थकवा येऊ शकतो. यश मिळाल्यानंतर थकवा निघून जाईल. जर मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याची योजना बनवली असेल तर त्याशी संबंधित काम आज करता येतील. घरात आध्यात्मिक आणि सकारात्मक वातावरण असेल. दिवसाच्या सुरुवातीला अप्रिय बातम्या मिळाल्याने तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. विद्यार्थ्यांनी वेळेचे मूल्य ओळखले पाहिजे. मौज मजा आणि आनंदात रमून तुमच्या अभ्यासाशी तडजोड करू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा आदर करण्याची काळजी घ्या. व्यवसाय वाढेल, तुम्ही केलेल्या कामाचे कौतुक होईल. भविष्यात प्रॉपर्टी व्यवसायात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरणार आहे. प्रतिस्पर्धी तुमच्यासाठी काही समस्या निर्माण करू शकतात, थोडे सावध राहणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक बाबींमध्ये योगदान दिल्याने घरात आनंद, शांती आणि आनंददायी वातावरण राहील. जुन्या मित्रांशी अचानक भेट होण्याची शक्यता आहे. जास्त काम आणि थकवा यामुळे तुम्हाला अशक्तपणा जाणवू शकतो. ऋतूनुसार दिनचर्या आणि आहार राखणे देखील महत्त्वाचे आहे. आजचा दिवस ऊर्जा आणि सकारात्मकतेने भरलेला असेल. तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिकपणाचे तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. आत्मविश्वास वाढेल. नवीन योजनांवर यशस्वीरित्या काम होईल. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवणे आनंददायी असेल. स्वतःला शोधा आणि तुमच्या पूर्ण क्षमतेचा वापर करा. कामाच्या ठिकाणी मिळालेल्या नवीन कामगिरीमुळे तुमचे मनोबल वाढेल. मार्केटिंग, शिक्षण, सर्जनशील क्षेत्र आणि व्यवस्थापनाशी संबंधित लोकांना उत्तम संधी मिळतील. पदोन्नती आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर वेळ अनुकूल आहे. नातेसंबंधांमध्ये आनंदाचे वातावरण असेल. तुमच्या जोडीदारासोबत खास वेळ घालवण्याची संधी मिळेल. जे अविवाहित आहेत त्यांना नवीन प्रेम मिळू शकते. जुने मतभेद दूर होतील. नात्यात एक नवीन सुरुवात होऊ शकते. तुम्हाला शारीरिक ऊर्जा आणि मानसिक शांती जाणवेल. सांधेदुखी आणि पाठदुखीच्या समस्यांपासून सावध राहा. नियमित व्यायाम आणि निरोगी आहारावर लक्ष केंद्रित करा. बाहेरचे खाणे टाळा आणि पुरेसे पाणी पिया. हे होते आजचे तूळ राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.